अहिरनगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरात आज ईद उल फित अर्थात रमजान ईदचा उत्साह दिसून आला असून शहरातील दोन्ही ईदगार मैदानावर मुस्लिम बांधवांनी सामूहिक नमाज पठन करत समस्त मानवजातीच्या कल्याणासाठी प्रार्थना केली आहे यानंतर हिंदू मुस्लिम बांधवांनी एकमेकांना शुभेच्छा देत सामाजिक एकतेचा संदेश दिला त्यानंतर एकमेकांची गळाभेट घेत शुभेच्छा देण्यात आल्या ज्यावेळी सर्वपक्षीय हिंदू बांधवांनी ईदगार मैदाना येथे उपस्थित राहून मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या आहेत रमजान ईदची नमाज नंतर जगात शांतता नांदावी तसंच आपल्या भारत देशात शांतता नांदावी आणि भारताची प्रगती व्हावी यासाठी प्रार्थना करण्यात आल्याची माहिती मुस्लिम धर्मगुरू मौलाना आसिफ यांनी दिली आहे तर कोपरगावात जातीय सलकार असाच टिकून राहावा असे म्हणत आमदार आशुतोष काळे مسلم باندھو شاع ہے قرآن میں اللہ فرماتے ہیں شاہ رمضان قرآن روزے کے تعلق سے قرآن میں اللہ نے فرمایا کہ تم پر روز فرض کیے گئے اور تم سے پہلے لوگوں پر بھی روز فرض کیے گئے روزہ ایک ایسی عبادت ہے ایسی اپاسنا ہے جو ہر قوم اور ہر مذہب میں کسی نہ کسی شکل کے اندر موجود ہے اسلام کے اندر جو ہے روزے کی بڑی اہمیت ہے اور ایک مہنہ پورا رمضان کا روزہ جو ہے مسلمان رکھتے ہیں اور مہنہ ختم ہونے کے بعد اس کے خوشی کے اندر جو ہے عید مناتے ہیں روزہ جہاں انسان کی جسمانی کے لیے فائدہ مند ہے وہاں سماج اور معاشرے کے لیے بھی یہ بہت ضروری ہے اس لیے کہ روزے سے یہ احساس ہوتا ہے کہ بھوک کیا چیز ہے پیاس کیا چیز ہے بھوک اور پیاس کا احساس انسان کو یہ روزہ دلاتا ہے اور یہ اللہ کا اتنا بڑا حکم ہے کہ پورے مہنے میں تم نے جو روزہ رکھا ہے عید کا دن جو ہے اس کا انام اور اس کا بدلہ ملنے کا دن ہے اور اللہ کی طرف سے یہ بات ہے کہ اس دن جو دعا مانگیں گے اللہ تعالیٰ اس کو قبول کرتے ہیں اس لیے پورے دنیا کے مسلمان جو ہے عید مناتے ہیں اور اس میں جو ہے دعا کرتے ہیں دعا کا لیے کرتے ہیں دعا پورے معاشرے کے لیے ہر اچھائی اور بھلائی جو ہے مانگتے ہیں اللہ سے اپنے پروردگار سے پالنے والے سے اور اس کے اندر خاص طور سے جو دعا کی جاتی ہے وہ ہے امن اور شانتی کی سکون اور اطمینان کی جو پورے ملک میں اور پورے بلکہ ویشو کی شانتی کے لیے بھی پورے ہندوستان کے اندر خاص طور سے مسلمان جو ہے اس عید کی دن دعا مانگتے ہیں اور خوشی مناتے ہیں और एक दुसरे को हर आप को मुबारकबाद देता है एक दुसरे बस हेही आहे ईद की ईद उल फितर का मकसद ईदच्या या सणाच्या निमित्ताने सर्व बंधू भगिनींना मनापासून शुभेच्छा देतो त्यांचं पुढचं वर्ष सुख समृद्धी भरभराटीचा जाऊ अशी प्रार्थना करतो आणि समाजामध्ये एकोपा रहावा ही जबाबदारी सर्वांची म्हणून त्या पद्धतीने सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे सर्वांना ते आवाहन करतो विनंती करतो आणि माझे शब्द थांबवतो धन्यवाद आज खऱ्या अर्थाने संपूर्ण भारत देशामध्ये रमजान ईद अतिशय उत्साह साजरी होत आहे आणि त्याच पद्धतीने कोपरगाव शहरामध्ये देखील या ठिकाणी झालेली आहे गेल्या महिन्याभर रोजा किंवा उपास पकडून मुस्लिम बांधवांनी एका प्रकारे अल्लाची इबादत या ठिकाणी केलेली आहे निश्चितपणाने एका महिन्यामध्ये विचारांची आचारांची शरीराची सगळ्यांची शुद्धीकरण या निमित्ताने होती ईश्वर भक्तीमध्ये या निमित्ताने पूर्ण महिनाभर सर्व तल्लीन असतात आणि आज त्याची सांगता त्या रोजाची सांगता आज या रमजान ईद निमित्ताने होते आहे मी खऱ्या अर्थाने सगळ्याच मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या शुभेच्छा देतो गेल्या चाळीस पन्नास वर्ष स्वर्गीय खुल्हे साहेबांच्या माध्यमातून दादांच्या माध्यमातून आमदार ताईंच्या माध्यमातून आपण रमजान ईद ही अतिशय उत्साहात मुस्लिम बांधवांबरोबर साजऱ्या करत असतो त्यामध्ये मग इफ्तियार पार्टी असेल शिरखुर्मा पार्टी असेल या माध्यमातून एक सामाजिक एकोपा ठेवण्याच्या दृष्टिकोनातून आपण या सगळ्या गोष्टी करत असतो आणि त्याच पद्धतीने याही वर्षी आपण हा उत्साह सण साजरा केलेला आहे मी व्यक्तिशा खोल्हे परिवाराच्या वतीने सर्व मुस्लिम बांधवांना ईदच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांच्या सर्व इच्छा या निमित्ताने पूर्ण होतील असे परमेश्वर चरणी प्रार्थना करतो काळ सुखाचा समृद्धीचा भरभराटीचा आरोग्यदायी जावो आणि विशेषतः शांततापूर्व जावो जावं हीच परमेश्वर चरणी प्रार्थना करतो धन्यवाद डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक शैक्षणिक राजकीय धार्मिक सहकार सांस्कृतिक कृषी या सर्व चालू घडामोडीचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी वेध वर्तमानाचा